नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची मुक्तावली. रामकृष्ण हरी माऊली. शब्दवारीच्या आजच्या आपल्या चौथ्या भागात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. विठ्ठल, वारकरी, त्याचे निस्सीम भक्त यांच्याविषयीच्या अनेक आख्यायिका, कथा, अभंग आपण आजवर ऐकत आलो आहोत आणि या सगळ्या कथा, आख्यायिका, अभंगांमधून वेळोवेळी आपल्याला जाणवली ती या भक्तांची, वारकऱ्यांची त्या सावळ्या विठोबावरची निस्सीम अन अढळ अशी श्रद्धा. सुंदर नातं आणि तेवढाच सुंदर त्या भक्तीचा आशय. चला तर मग आज आपण अशीच एक सुंदर कथा ऐकूयात. कथेचं शीर्षक आहे देवाकडे काय मागावं. तुकारामांचे वडील बोल्होबा हे पांडुरंगाचे निस्सीम भक्त होते. ते दरवर्षी न चुकता पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जात असत आणि दरवर्षी त्यांची पत्नी कणकाई माऊली त्यांच्या मागे लागत असे. मलाही पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला न्या ना तुमच्यासोबत. पण बोल्होबा काही तिचं ऐकत नसत. अशी अनेक वर्ष गेली, तब्बल 11 वर्ष गेली. 12व्या वर्षी जेव्हा ते पंढरपूरला जाण्यास निघाले तेव्हा मात्र कणकाई माऊली काही ऐकेच नाही. त्या म्हणाल्या, जर यावेळी तुम्ही मला पांडुरंगाच्या दर्शनाला नेलं नाहीत तरी मी तुमच्या मागूनच येणार. बोल्होबांचा नाईलाज झाला, कारण स्त्री हट्ट आणि बालहट्ट कोणाला टाळता येत नाही ना. ते म्हणाले, मी तुला माझ्याबरोबर नेईन, पण एक अट तुला पाळावी लागेल. ती म्हणजे मंदिरात गेल्यानंतर पांडुरंगाकडे काही काही म्हणजे काहीच मागायचं नाही. कणकाई माऊली आनंदली. तिने पतीला सांगितलं, मी काही मागणार नाही. पती पत्नी पंढरपूरला जायला निघाली. तिथे पोचल्यानंतर कणकाई माऊली मनाशी विचार करीत चालली होती की आज आलोच आहोत तर पांडुरंगाचं दर्शन घेऊ आणि पंढरपूरही पाहू. यात्रेतली बांगड्यांची, खेळण्यांची दुकानं हरखून पाहत पाहत ती बोल्होबांच्या मागून चालत असल्यानं त्या दोघांमध्ये आता अंतर पडलं. बोल्होबा पुढे निघून गेले आणि कणकाई माऊली मात्र मागेच राहिली. इकडे बोल्होबा मंदिरात पोहोचल्या पोहोचल्या पांडुरंगाची मान वर होती ती खाली झुकली. रखुमाईनं पांडुरंगाला विचारलं, सगळे भक्त तुमच्या दर्शनाला येतात तेव्हा मात्र तुमची मान वर असते आणि बोल्होबा आल्यानंतर तुमची मान अशी खाली का झुकली? यावर पांडुरंगानं रखुमाईला सुंदर उत्तर दिलं, तो जो सावकार असतो ना त्याचे आपण देणेकरी असतो आणि देणेकरी जेव्हा आपल्या घरी येतो तेव्हा आपली मान खाली झुकलेली असावी. म्हणजे बघा, बोल्होबांनी पांडुरंगाची निस्वार्थपणे इतकी भक्ती केली, इतकी भक्ती केली की प्रत्यक्ष तो पांडुरंगच त्यांचा देणेकरी झाला. बोल्होबा फक्त भक्तीचं डिपॉझिटच करत राहिले, मागणीचं विड्रॉल त्यांनी कधी केलंच नाही. त्यांनी देवाची भक्ती केली पण त्याच्याकडे कधी काही मागितलंच नाही. परमेश्वराची भक्ती करावी तर ही अशी.
इकडे बोल्होबा पांडुरंगाचं दर्शन घेऊन मागल्या दारानं बाहेर पडले आणि तेवढ्यात पुढल्या दारानं कणकाई माऊली देवळात आली. तिनं पांडुरंगासमोर हात जोडले आणि एकटक देवाकडे पाहत राहिली. तोच क्षण साधून पांडुरंगानं तिला विचारलं, बोल, तुला काय पाहिजे? कणकाई माऊली विचारात पडली की आता करावं तरी काय? पतीची आज्ञा तर मोडता येत नाही, पतीला तर आपण वचन देऊन बसलोय. पण मनुष्य मोठा हुशार प्राणी बरं का. चातुर्य कुठे आणि कसं वापरावं हे त्याला बरोबर कळतं. तिनं मनाशी पुन्हा विचार केला की पतीनं काय सांगितलंय की देवाकडे काही मागू नकोस, पण हे कुठे सांगितलंय की देव जर स्वतःहून काही देत असेल तर घेऊ नकोस? ती पांडुरंगाला म्हणाली, पोटी संतान नाही. देव म्हणाला, जा, निश्चिंतपणे घरी जा, तुला मुलगा होईल. ती खूप आनंदली. हवं ते मिळाल्यावर माणूस देवाला जरा जास्तच प्रदक्षिणा घालतो नाही? हिनंही बऱ्याच प्रदक्षिणा घातल्या. इकडे बोल्होबा बाहेर वाट पाहत होते. त्यांच्या मनात विचार आला की आपल्या पत्नीला बाहेर यायला इतका वेळ का? म्हणजे नक्कीच हिनं देवाकडं काहीतरी मागितलं असणार. असा विचार ते करत असतात तेवढ्यातच कणकाई माऊली समोरून येताना दिसली. तिनं त्यांना देवळातला सगळा वृत्तांत सांगितला. हे सारं ऐकता क्षणी बोल्होबा तिला घेऊन पुन्हा देवळाकडे निघाले. पांडुरंगाकडं बोट दाखवून म्हणाले, यांनी तुला आशीर्वाद दिला ना की मुलगा होईल, मग त्याला सांग, त्याला सांग की पुत्र व्हावा ऐसा गुंडा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. जर मला तू पुत्र देणारच असशील तर तुझी भक्ती करणारा, श्वासागणिक तुझंच नाम जपणारा, अखंड निष्कामतेने व निस्वार्थीपणे तुझी सेवा करणारा आज्ञेचा पुत्र दे. आणि नंतर तुकोबारायांचा जन्म झाला, ज्यांच्या नावाचा डंका आजही वाजतोय. बघा, फळाची आशा धरून देवाची भक्ती कधी करू नये आणि जर काही मागण्याची वेळ आलीच तर ही अशी असावी मागणी. राम कृष्ण हरी. चला, आता आपण भेटूयात शब्दवारीच्या पुढच्या भागात. तोवर बोला पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. राम कृष्ण हरी.